ॲथलेटिक्स क्रॉस कंट्री स्पर्धेत पुण्यातील फर्ग्युसन टेकडी चढण्याची स्पर्धा अंतिम टप्प्यात असताना आघाडीवर असलेल्या एका युवकाचा पाय दुखावला. तो मागं पडला. त्यावेळी त्याच्या सहकार्यानं त्याला हिणवलं. तेव्हा युवकानं त्याला टेकडीच काय, पण एक दिवस एव्हरेस्टही जिंकेन असं आत्मविश्वासानं सांगितलं. पुढं त्या युवकानं अथक प्रयत्नांना परिश्रमाची जोड देत अठरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत केलं. एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत करणारा पहिला मराठी माणूस हा विक्रम नोंदवणारा तो युवक म्हणजे पुण्याचे सुरेंद्र चव्हाण. ऋषिकेश यादव यांच्या नेतृत्वात सुरेंद्रनं एव्हरेस्ट सर केलं. एव्हरेस्टवरची ही पहिलीच यशस्वी नागरी मोहीम ठरली. त्याआधी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये डॉक्टर दीपक कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पहिली मोहीम झाली. तेव्हा एव्हरेस्ट सर करण्याची क्षमता मराठी माणसात नाही अशी टिप्पणी करीत भारतीय गिर्यारोहण महासंघानं कुलकर्णींना सुनावलं होतं. या अपमानित वागणुकीमुळं डॉक्टर कुलकर्णी यांनी जिद्दीनं एव्हरेस्ट सर करण्याचा प्रयत्न केला, पण चढाई करताना आलेल्या वादळाच्या तडाख्यात त्यांनी प्राण गमावले. डॉक्टर कुलकर्णींचं अपूर्ण स्वप्न साकारलं ते सुरेंद्रनं. त्यांची शरीरयष्टी पाहून तो हे शिखर सर करेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मात्र एव्हरेस्ट मोहिमेच्या तयारीसाठी सुरेंद्र यांनी सह्याद्रीतील किल्ले, पनवली द्वार, सतोपंथ ही हिमालयीन शिखरं यशस्वीपणे सर करीत सराव केला. देशाच्या स्वातंत्र्याच्या पन्नासाव्या वर्षात त्यांनी एव्हरेस्ट सर केलं हे विशेष होतं. एव्हरेस्टवर अंतिम चढाई करताना बदलणारं हवामान, हिमप्रपात, वादळी वारे हे अडथळे पार करत सुरेंद्र यांनी परिश्रमपूर्वक जगातील सर्वोच्च स्थानावर पाय रोवले आणि भारताचा ध्वज फडकावला. सुरेंद्र यांच्या मोहिमेनंतर अनेक मराठी गिर्यारोहकांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं, पण मराठी गिर्यारोहक जागतिक स्तरावर कीर्ती मिळवू शकतो हे जगाला सर्वप्रथम दाखवून दिलं ते जिद्दी सुरेंद्र चव्हाण यांनी.